रामाच्या नामाचं प्रेम दे, रामा तू माझ्या पाठी राखाला, राम तुझ्या वाचून मला कोणी नको, अशी वृत्ती खरं आपण ठेवली. रामाला काय आवडेल मला सांगा? रामाला आवडेल ते करणं हेच आपलं का खरं काम आहे. मी सांगतो खरं ना. ज्या रामरायाजवळ कृपा मागताना दोन गोष्टी आपण रामाजवळ मागूया. आता आपला शेवटचा दिवस आहे, रामरायाजवळ मागायच्या वेळा परमात्मा दुसरं काही मागूया नको, दुसरं काही नको, तुमची आमची गोष्ट सोडून द्या. तुकाराम समर्थासारखे मोठे मोठे होऊन गेले, त्यांनी शेवटी किती जरी अभंग देऊ, काय वाटेल त्या गोष्टी करो, समर्थांनी किती उड्या झाली वाटेल ते करो, पण शेवटी मागताना एकच मागितलं. तुकारामांनी माताला एकच मागितलं, हेच राम देवा देवा तुझा विसर न व्हावा कधी. काय विसरण्यामध्ये गंमत असेल, बाकीच्या सगळ्या गोष्टी जाऊ द्या, मला ब्रह्मज्ञान नको, मला बाकीच्या गोष्टी नको, तुझा विसर तर पडू देऊ नको, एवढंच त्यांनी सांगितलं ना. आणि ते आपण लक्षात ठेवून वागू. ते भगवत समर्थांची शिकवणूक हेच आहे, तुला असं करायचं परमात्मा हे त्या सर्वेला योग तुझा घडावा, तुझा वियोग मला नको.